आज Washim जिल्ह्यातील चारशे एक्क्याण्णव ग्रामपंचायतकडून काम बंद आंदोलनचा नारा पुकार पुकारलेला आहे. यामध्ये सर्व Sarpanch, ग ग्राम ग्रामसेवक संघटना, कर्मचारी, ग्रामपंचायत ग्रामपंचायत कर्मचारी संघटना, ऑपरेटर संघटना आम्हाला यांना पाठिंबा दिलेला आहे. सरपंचाला न्याय मिळण्यासाठी हे आज या प्रकारचं आंदोलन चालू केलेलं आहे. गर सरपंचाच्या मागण्या, सरपंचाला मानधन पंधरा हजार रुपये भेटलं पाहिजे, उपसरपंचाला दहा हजार रुपये भेटलं पाहिजे और सरपंचावर हो होणाऱ्या हल्ल्यावर कोणता तरी कायदा कानून बनवून त्या लो त्या सरपंचाच्या बचावासाठी काहीतरी केलं पाहिजे सरकारनं.
अखिल भारतीय Sarpanch परिषदेने दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस ते वीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी जे बंद चालू केलेलं आहे, त्या बंदामध्ये आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी संघटना एन जी पी छप्पन ब्याण्णवतर्फे पाठिंबा देऊन आमच्या खालील मागण्यासाठी सहभागी होत आहोत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका नगरपरिषदप्रमाणे वेतनश्रेणी लागू करणे, कलम एकसष्ट रद्द करणे, वसुलीची अट संपूर्णतः रद्द करणे, तसेच आमचे दिनांक वीस ऑगस्ट दहा ऑगस्ट दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीसपर्यंत एकोणीस महिन्याच्या फरकाची रक्कम मिळणे इत्यादी मागण्यासाठी आम्ही या बंदमध्ये सामील होत आहे.